पावसामुळे चांदोलीचे पर्यटन बंद. शिराळा तालुक्यातील चांदोली राष्ट्रीय उद्यान तसेच चांदोली धरण पर्यटकांसाठी बंद करण्यात आले आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे हा निर्णय दरवर्षीप्रमाणे घेण्यात आला आहे. चांदोली परिसरामध्ये दरवर्षी तीन ते पाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. या पावसामुळे पर्यटनामध्ये अडचणी निर्माण होतात. पर्यटकांना यामुळे कोणताही धोका पोहोचू नये या उद्देशाचे या उद्देशाने हे पर्यटन बंद करण्यात आले आहे. चार महिने म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत हे पर्यटन क्षेत्र बंद राहणार आहे. पर्यटकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन चांदोलीचे वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील तसेच वारणा प्रकल्पाचे शाखा अभियंता गोरख पाटील यांनी केले आहे. Artharajya News Marathi शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील. Artharajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.